या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक सुंदर आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं, याच आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. नाशिक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तसेच श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेनेचे उपनेते धर्मवीर सुनील बागुल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त अनेक राजकीय नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील बागुल यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आहे आणि सुनीलजींचा आज वाढदिवस पण आहे. मी आज त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे, मनापासून शुभेच्छा देत आहे. कारण आजकालच्या फास्ट फूडच्या राजकारणाच्या जमान्यामध्ये प्रामाणिक लोक आणि स्वच्छ लोक खूप कमी असतात आणि अशा एका प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिकांसाठी आणि शिवसैनिकांना मी आज खास अभिनंदन आणि त्यांच्या शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. त्यांचा वाढदिवस आहे. मला वाटतं टाळ्यांच्या गजरात आपण त्यांची शुभेच्छा देऊया त्यांना. आणि जसं मी सांगितलं की आता माईक बाजूला ठेवतो.
रिपब्लिकन पार्टी आठवले गट नाशिक जिल्हा महानगर प्रमुख नारायण गायकवाड आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. बौद्ध धम्मगुरू आणि भिक्खू संघ भदंत सुगत यांनी सुनील बागुल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
माननीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, मंगलमैत्री देण्यासाठी आज या ठिकाणी माननीय नारायणभाऊ गायकवाड व नाशिकमधील समस्त भिक्खू संघ या ठिकाणी विशेषतः धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. माननीय सुनील भाऊ बागुल यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये जीवन जगत असताना सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, धनसंपत्ती त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त हो अशी या ठिकाणी संपूर्ण भिक्खू संघाच्या वतीने, त्याचप्रमाणे माननीय नारायणभाऊ गायकवाड यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप मंगलमैत्री.
मी संजय, माननीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धर्मवीर सुनील बागुल यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
मी ज्या संघटनेमध्ये काम केलं, ती संघटना असेल किंवा इतर संघटना असेल, या संघटनेमध्ये मी प्रामाणिकपणे काम करतो. माझ्याकडे येणाऱ्या माणसाला मी कधी विचारलं नाही तू कोणत्या पक्षाचा आहे किंवा तू कोणत्या समाजाचा आहे. आलेल्या माणसाला विचारतो पटकन, तुझं काम सांग. मोबाईल काढतो, त्याचं काम करतो किंवा त्याची लिंक लावून देतो, जेणेकरून त्याचं काम सोयीस्कर झालं पाहिजे.
इंडस्ट्रीमध्ये सुद्धा अशा अनेक कंपन्या आहेत का ज्या कंपन्यांमध्ये माझ्याकडे कॉन्ट्रॅक्टमध्ये असलेले लोक, वास्तविक पाहायला गेलं तर कोणी स्वतःचं नुकसान करत नाही. माझ्याकडे कॉन्ट्रॅक्टमध्ये असलेलेच कमीत कमी सिंगल एक मार्बल इंडस्ट्री आम्ही ह्याच पद्धतीने साजरा केला. आणि शंभूला तर तुम्ही ओळखतात. शंभूचा वाढदिवस हा काल होता तेरा तारीख. त्यांनी थोडी घाई केली, नाही तर मग आता बाप, मुलगा आणि नातू तिघांचा वाढदिवस सारखाच झाला असता. पण मला शंभूनी थोडस दम मारायला पाहिजे होता, काय हरकत नाही. वाढदिवस म्हटलं का वर्षभरामध्ये ज्या लोकांना आपण भेटतो, ज्यांच्यामध्ये उठतो बसतो, ज्यांच्याबरोबर काम करतो, त्या लोकांना इथे एकत्र आणून आनंद उत्सव साजरा करणे याला वाढ.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.